नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज संतोष भाऊ नजन यांच्या आरडगाव येथील, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांच्या टरबूजवाडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हे रेडीमेड रोपं वापरलेले आहेत आणि साधारण 3-3 4-4 पानावर आत्ता त्याची परिस्थिती आहे. आपण त्यांना आपले रयत कंपनीचे प्रॉडक्ट या ठिकाणी देत आहोत. आजची तारीख किती संतोष भाऊ?
आज 12 तारीख.
12/3/2025 तो साधारण आत्ता त्यांनी लगेच एक ड्रिंचिंग चालू केलेली आहे आणि हा 4 एकराचा प्लॉट आहे.
25.
ज्या वेळेला साधारण 15-20 दिवस होतील त्यावेळेला पुन्हा आपण या प्लॉटवर येऊ आणि संतोष भाऊंची पुन्हा काय या ठिकाणी प्लॉटमध्ये सुधारणा झाली त्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ काढू. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
मी इलियास शेख, Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून आपण एका शेतकरी मित्राकडं आलेलो आहोत. त्या शेतकरी मित्राची ओळख करून घेऊ, जे राहुरी तालुक्यातलं प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. यांचा फळांचा व्यवसाय पण आहे आणि ते स्वतः प्रगतशील शेतकरी आहे. तर त्यांची ओळख त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊ. आपलं नाव?
मी संतोष भाऊसाहेब नजन.
अच्छा.
मी याच पहिलंच वर्ष माझं वाडी करण्याचं.
अच्छा.
हां.
राहणार?
राहणार राहुरी.
राहुरी, तालुका राहुरी आणि जिल्हा अहिल्यानगर.
राहुरी. राहुरी. अहिल्यानगर.
आजची तारीख काय सर?
आज 7 एप्रिल.
7 एप्रिल 2025 आजची तारीख आहे. तर नजन, संतोष नजन भाऊच्या आपण टरबूजवाडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा जो प्लॉट आहे तर किती दिवसाचा झालेला
आज प्लॉट झालाय 37 दिवसाचा प्लॉट झाला.
37 दिवसाचा प्लॉट झालेला. आणि किती क्षेत्र आहे आता हे?
हे 4 एकर क्षेत्र आहे total.
4 acre क्षेत्र आहे. बघा, तर सरांना आपलं रयत ग्लोबलचे अमेझिंग रिझल्ट असलेले प्रोडक्ट आपण ट्रीटमेंटसाठी दिले होते, जे ड्रिंचिंग चान्स स्प्रेच्या माध्यमातून होते. ड्रिंचिंगमध्ये यांना दिलं होतं आपण ॲग्रीबॉस दिलं होतं, रूट केअर शक्ती दिलं होतं, त्याच्यानंतर स्टिक केअर दिलं आणि स्प्रेच्या माध्यमातून दिले होतं आपण मल्टी केअर शक्ती, ॲग्रीबॉस आणि स्टिक केअर अशा पद्धतीने केले. तर आपण मला वाटतं 4 एकरच्या हिशोबाने आपण ते किट घेतलेलं होतं.
हा हा
आता हे मला सांगा का ह्याच्यामध्ये त्या आपल्या त्या प्रोडक्टचे जे ड्रिंचिंगसाठी दिलं होतं, ड्रिंचिंग किती झाले आपल्या?
तर याला जवळजवळ 4 ड्रिंचिंग झाले.
4 ड्रिंचिंग झाले.
हा, आणि स्प्रे 2 स्प्रे झाले.
बघा मित्रांनो, 4 ड्रिंचिंग आणि 2 स्प्रे. आता आम्ही ज्यावेळेस त्याचा फोटो काढला होता त्यावेळेस 12 मार्चला एक फोटो काढला होता, ज्यावेळेस ते एकदम छोटंसं होतं. 16 मार्चचा पण एक फोटो ह्याच्यामध्ये आणलेला आहे. त्याच्यानंतर 29 मार्चचा पण ह्याच्यामध्ये फोटो केलेला आहे. आणि आज जी तारीख आहे आपली 7 तारखेला आपण करतोय. आणि ह्याच्यापूर्वी आपले जे प्रोडक्ट दिले होते तर आपल्या जे रयत ग्लोबलचे जे प्रतिनिधी आहेत, आपले इंगळे सर, जनार्दन इंगळे सर यांच्या माध्यमातून आपण नजन सरांना हे प्रोडक्ट दिलेले होते.
आणि त्यांनी तो व्हिडिओ काढला होता, प्री व्हिडिओ 12 मार्चला. 12 मार्च ते आज जर विचार केला तर आज 7 तारीख म्हटल्यावर जवळजवळ 26 दिवसाचा कालावधी झालेला आहे.
26 दिवसात.
म्हणजे 26 दिवसामध्ये त्यांनी टॅ ड्रेंचिंग आणि 2 स्प्रे केलेले आहे. तर आजची कंडिशन पाहू शकतो सर. सर थोडंसं क्लोज घ्या. आजची कंडिशन बघा, ज्यावेळेस एकदम छोटं होतं आणि 26 दिवसानंतर त्यावेळेला फळाची सुरुवात पण झाली होती काही दिवसांपूर्वी. आजची फळाची कंडिशन पहा, त्या फळांची साईज पण एकदम छान झालेली आहे, पानांची गिनरी पण जबरदस्त झालेली आहे. आणि या फळा आपल्या ज्या प्रोडक्टचा जो रिझल्ट आहे तर नजन सरांच्या तोंडून आपण ऐकणार होतो का यांना काय फरक पडलेला आहे या प्रोडक्टमध्ये. तर सरांचा अनुभव घेऊ. इथं फळं दाखवत आहेत, आणखीन पण भरपूर फळं दाखवणार आहेत सर. तर सर मला हे सांगा, आपले हे Rayat Globalचे जो मी प्रोडक्ट वापरले तर तुमचा वैयक्तिक अनुभव काय, हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला आज काय वाटतं सर?
नाही, प्रोडक्टचे मला रिझल्ट छान आले.
अच्छा
म्हणजे जे इतर जे रासायनिक आपण औषध वापरतो त्याच्यापेक्षाही रिझल्ट छान आले, कारण ह्या एवढ्या हिटमध्ये एवढी ग्रीनरी असेल सरासरी कोणत्याच प्लॉटला नसते.
अच्छा, हां बरोबर आहे,
हा, आणि आज जवळजवळ 42-43 टेम्परेचरमध्ये प्लॉट पूर्ण हिरवा आहे.
एकदम ग्रीनरी जबरदस्त आहे.
हा
आणि विशेष म्हणजे मी जर सर प्लॉटवर पाहतोय तर मला वाटतं हा कोणत्याही रोगांना बळी पडलेला नाही, म्हणजे एकदम चांगलं आणि ठणठणीत प्लॉट जरी म्हटलं तर चालेल.
हा.
ग्रीनरी जबरदस्त आहे. पूर्ण प्लॉटवर कॅमेरा फिरवा सर. आजची कंडिशन काय आहे आपल्या या प्लॉटची आणि ह्या प्लॉटची जे निगराणी करणार आहे, आपलं नाव काय?
गोपाळ मंगाळ.
गोपाळ सर. तर याचे प्लॉटची निगराणी करतात. आणि विशेष म्हणजे सर तुमचं सेटिंगच्या बद्दल आपलं मागाशी बोलणं झालं का, आता तुमचं जे सेटिंग झालेलं आहे ते कसे कसे सेटिंग झाले आहेत?
सेटिंग पण छान झाली, कारण तसं पावसाच्या पिरियडमध्ये आता जे आभाळ आला त्या पिरियडमध्ये सेटिंग झाली, पण जे आपल्या रयतचे औषधं सोडले असल्यामुळे त्याची सेटिंग छान झाली त्याची.
अच्छा हां अच्छा, म्हणजे अच्छा, आता यापूर्वी तुमचे बंधू मला वाटतं प्लॉट करत होते, आता तुमचं येणं जाणं पण होतं, बरोबर ना?
मला सेटिंगवर पण मी समाधानी आहे. हां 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 हां.
आता पारंपरिक पद्धतीमध्ये तुम्हाला काय बदल वाटला? आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट आणि पूर्वी जे वापरत होते त्याच्यामध्ये चेंज आहे आहे ना?
हो, फरक आहे ना.
म्हणजे आपले प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी सर?
हो, समाधानी.
पप्पा का संतोष भाऊ आपले प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत आणि आम्ही पण स्वतः समाधानी आहेत. आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सर आपल्या प्रोडक्टबद्दल?
नाही, आपले प्रोडक्ट तसे शेतकऱ्याने वापरलेच पाहिजे, कारण मी शेतकऱ्याला ज्या अपेक्षित उत्पन्न निघायला पाहिजे ते उत्पन्न आपल्या प्रोडक्टनी निघतंय.
हो
हां.
निघतंय, म्हणजे तुमचं अपेक्षित उत्पन्न पाहिजे, मालाची क्वालिटी पण पाहिजे आणि प्लीज कमी खर्चामध्ये चांगलं चांगलं उत्पन्न पण झालं पाहिजे.
हा.
तर आज इथं फळांचं तुम्हाला दाखवलेत. आता हे सिरीज जर घेतली सर, इकडं पण या सर, इकडे सर. तर बघा इथं पण अजून आहे. आता हे फळांची इथं सिरीज चालू झालेली, मला वाटतं एका याला कमी कमी 2-2 3-3 फळं लागलेत, बरोबर ना? बघा अशी कंडिशन आहे. प्लॉट पण छान आहे, कळ्या पण भरपूर लागल्यात. इथं कळ्या दाखव सर, इथं हे कळ्या पण चांगल्या सेट झाले आहेत सर आणि पूर्ण प्लॉटवर घेणार आहे. तर संतोष भाऊंचा मी आभार मानतो, ज्यांनी त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला हा व्हिडिओ दिला, जेणेकरून भरपूर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि आपल्या Rayat Globalचे प्रोडक्ट आज जे आप काम करतायत प्रत्येक शेतकऱ्यांना याचं महत्त्व कळत. धन्यवाद सर.
नमस्कार.